एक वर्ष सलग पाळी नाही आली की आम्ही त्याला म्हणतो मेनोपॉज. आता पोस्ट मेनोपॉज म्हणजे एक किंवा दोन वर्षानंतर जवळजवळ, काही काहींना पाच पाच वर्षांनी पण असं थोडंसं ब्लिडिंग होतं, कधी काहींना जास्त होतं, काहींना क्लॉट पडतात. मग अशा वेळेला हे नक्कीच ॲबनॉर्मल असतं आणि त्या लगेच येतात. मात्र अशा बायका घाबरून आमच्याकडे लगेच दाखवायला येतात. त्याला आम्ही पोस्ट मेनोपॉझल म्हणजे मेनोपॉज झाल्यावर एक दीड वर्ष समजा थांबलं तरी दीड ते दोन वर्षात जर समजा झालं किंवा पुढे कधीही झालं, काही काहींना साठाव्या वर्षी पण होतं, पन्नासाव्या वर्षी मेनोपॉज होऊन, that is always abnormal. त्यांनी आमच्या मनात फक्त एकच शंका येते की हिला कॅन्सर असेल का. पोस्ट मेनोपॉझल bleeding आता त्याच्यात नॉर्मल म्हणायला काही काहींचं ना काय असतं, ब्लड थिनर चालू असतात. हल्ली बऱ्याच जणींची कार्डियक ऑपरेशन होतात हार्टची, त्यांना ब्लड थिनर चालू असतं, त्याच्यामुळे पण अधूनमधून कधीतरी ब्लिडिंग होतं. किंवा काहींना ना संडास वाटे ब्लिडिंग जातं, त्यांना भीती वाटते की आपल्याला इथून ब्लिडिंग होतंय मेनोपॉज नंतर, त्यामुळे त्या दाखवायला येतात. म्हणजे ही झाली नॉर्मल कारणं, ती आम्ही रूल आउट करू शकतो. पण खरं खरं जे होतं, जर पॅड लावलं तर रेग्युलर ब्लिडिंग होणार असेल, होत असेल तर आम्ही त्यांना सोनोग्राफी सांगतो आणि सोनोग्राफीत बघतो की काही त्याच्यात शंका आहे का, आणि त्याच्यानंतर इतर इलाज सुरू करतो आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू करतो. मेनोपॉज झाल्यावरही अधेमध्ये कधी पण इरेग्युलर पीव्ही ब्लिडिंग असं आम्ही धरतो ते. म्हणजे कधी कधी कोणाला स्पॉटिंग असेल फक्त अगदी थोड्या प्रमाणात, पण रोज होतं. काहींना कधीतरी मधून होतं पण ते दर महिन्याला होत राहतं. काहींना एकाच वेळेला खूप असं गश म्हणजे मोठा क्लॉट पडतो. असे निरनिराळ्या प्रकारचे सिमटम्स असतात. कोणाला कंटिन्युअस चालूच राहतं आठ दहा दिवस. हे तीन चार प्रकार तर आम्ही नेहमी बघतो रोजचे म्हणजे प्रॅक्टिसमध्ये. डायग्नोसिस आम्ही सोनोग्राफी करून घेतो त्यांची पेल्विस, आणि सोनोग्राफीत जर ब्लिडिंग थांबलं नाही, इंजेक्शन देऊन बघतो ब्लिडिंग थांबायचं नॉर्मली, आणि नाहीतर मग डी अँड सी म्हणजे डायलेटेशन अँड क्युरेटज, पिशवी साफ करणं जे इतर म्हणजे नॉर्मल भाषेत लोक म्हणतात, ती करून ती पॅथॉलॉजीला रिपोर्ट त्यांचा आला की मग आम्ही त्याचं डायग्नोसिस करतो, हे नक्की पोस्टमेनोपॉझल bleeding आहे. मग त्याच्यावरून आम्ही इंजेक्शन, गोळ्या जे काय असतील औषधं ती देतो. किंवा काही काहींना कॅन्सरची शंका आली तर त्यांचं गर्भपिशवी काढायचं ऑपरेशनचाही सल्ला द्यावा लागतो.
हेच मी आता सांगितलं तेच की डीएनसी आणि डीएनसीनी जर नाही कमी झालं इंजेक्शन आणि गोळ्यांनी, औषधांनी, तर मग मात्र पिशवी काढायची, गर्भपिशवी काढायची. आणि पोस्ट मेनोपॉझलला म्हणजे आम्ही ट्यूब पण काढतो, ओव्हरीज पण काढतो गर्भपिशवी बरोबर. काही काहींना फायब्रॉइड्स असतात, त्याच्यामुळे पण होत राहतं ब्लिडिंग ते. मग ते त्यावेळेला त्यांचं सगळंच काढावं लागतं, फायब्रॉइड पण काढायचे, युट्रस पण काढायचं. हा एकमेव इलाज असतो त्यांना. एरवी बऱ्याच जणींना नुसत्या गोळ्या आणि इंजेक्शन देऊन हा त्रास खूप कमी प्रमाणात होतो. आणि मग त्यांना आम्ही सांगतो की आत्ता थांबलंय पण पुन्हा झालं तर या. आणि मग दर सहा महिन्यांनी अशांची सोनोग्राफी रिपीट करावी लागते, काही कॅन्सरची शंका नाही ना बघायला. Otherwise they are normal. काही काहींचं आपोआप ब्लिडिंग थांबतंही. किंवा कधी कधी पोस्ट मेनोपॉझल bleeding हे उगीचच लोकांना वाटतं, पण खरं असतं त्यांनी इतर काहीतरी स्ट्रॉंग औषधं दुसऱ्या कुठल्या ह्याच्याकरता व्याधीकरता घेतलेली असतात, त्याचाही इफेक्ट होऊ शकतो. प्रिव्हेंट करण्याजोगं म्हणजे समजा फायब्रॉइड असेल तर ते आधीच काढून घ्या किंवा युट्रस आधीच रिमूव्ह करून घ्यायचं. ज्यांना सवय आहे जास्त ब्लिडिंगची त्यांना मग हल्ली काय करतात, हल्ली आधीच काढून टाकतात, म्हणजे मेनोपॉज यायची पण वाट बघत नाहीत. समजा तिला ब्लिडिंग होत आहे म्हटल्यावर एक कॉपर्टी सारखी एक आययूसीडी म्हणजे इंट्रायुट्राईन कॉप डिव्हाइस आहे, त्याला त्याच्या आर्मला एक हे असतं प्रोजेस्ट्रॉन नावाचं आपलं संप्रेरक ते लावलेलं असतं, ते आत ठेवायचं, तीन चार वर्षांनी ते रिमूव्ह करायचं, त्यांनी पण ब्लिडिंग थांबतं. पण हे झाले वरवरचे उपाय. त्यांनी जर थांबलं नाही तर शेवटचा उपाय म्हणजे गर्भपिशवी काढणं, ते ऑपरेशन करायचं, म्हणजे मग काहीच प्रॉब्लेम येत नाही.